धामणगाव विधानसभेचे माजी आमदार श्री वीरेंद्र भाऊ जगताप यांनी शेंदुरजना येथील पांदण रस्त्याची केली पाहणी. एकच पादन रस्त्याचे तीन वेळा केले उद्घाटन असा गंभीर आरोप वीरेंद्र भाऊ जगताप यांनी केला. भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अडसची माया जमवत आहे, माजी आमदार श्री वीरेंद्र भाऊ जगताप यांची प्रतिक्रिया.
दोन्ही साईडला जिथे पक्का मुरुम होता तो मुरुम खोदून रस्त्यावर टाकला आणि पुढे जिथे पूर्ण दलदल तयार झाली आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष दिसत आहे. अरुण भाऊ अडसडांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं, प्रवीण पोटेच्या हस्ते उद्घाटन झालं आणि आता प्रताप अडसडच्या एकाच रस्त्यावर तीन तीन वेळा भूमिपूजन करून बोर्ड लावणारे हे अडसड परिवार भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करोडो रुपयाची माया गोळा करत आहे आणि शेतकऱ्यांना मात्र फसणीवर सोडत आहेत. प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी आपण बोला, म्हणजे शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपल्याला समजून येईल.
या रस्त्याने जे वहिवाट करणारे शेतकरी आहे यांची एवढी दयनीय परिस्थिती झाली का ते मालही स्वतः घरी आणू शकत नाही आणि शेती करू शकत नाही, इतकी कठीण परिस्थिती झाली.
जो पानरस्ता पहिल्या स्थितीमध्ये होता त्यावेळेस लोक वहिवाट करत होते, पण आज ती परिस्थिती नाही आहे. बैलबंडी जर सोडा, पण साधा माणूसही या रस्त्याने जाऊ शकत नाही.
आपण पाहत आहात MK digital news Maharashtra. असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व लाईक करा MK digital news Maharashtra चॅनलला.